आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मागच्या रविवारी या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री काळे साहेबांचा निधी दिल्यानंतर आभार मानण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. तुम्ही सर्वजण उपस्थित होताच. त्यावेळेला मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं भाजपला पाठिंबा आहे असं कोणतंही विधान या ठिकाणी केलं गेलेलं नव्हतं. आम्ही फक्त त्यांनी निधी दिला म्हणून आभार मानायचा आहे एवढाच विषय या ठिकाणी आम्ही बोललेलो होतो. आम्ही या ठिकाणी उठून गेल्यानंतर सुरेश आवटी यांनी बाईट दिली आणि त्या बाईटमध्ये काँग्रेस पक्षाचे नगरसेवकांचा या ठिकाणी पाठिंबा आहे असं वक्तव्य केलेलं आहे. त्याच्याशी आम्ही कुठेही सहमत नाही. मी काँग्रेस त्यावेळेलाही सांगितलं होतं की मी काँग्रेसचा होतो, काँग्रेसचा आहे आणि काँग्रेसचाच राहणार. त्यामुळं कोणाला पाठिंबा द्यायचा अथवा काही गरज नाही. आम्ही काँग्रेस पक्षाचाच कार्यकर्ता असल्यामुळं काँग्रेस पक्ष जो कोणी उमेदवार देईल त्याच्यापणे आम्ही ठामपणे पाठीशी राहणार आहोत. आमच्या नेते खासदार विशालदादा पाटील, आमदार विश्वजित कदम साहेब, शहर जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील, माननीय जयश्रीदेवी पाटील हे जे नेते मंडळी ठरवतील त्या पद्धतीनं जो कोण उमेदवार देईल त्याच्या आम्ही ठामपणे पाठीशी राहणार आहोत आणि त्याच्या विजयासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. जनतेने सांगितलं आम्हाला काँग्रेसच्या पाठीशी राहायचा की वगैरेचा काही विषय नाही आहे. त्यांनी आम्हाला बोलून घेऊन विचारलं, आम्ही त्याचं स्पष्टीकरण दिलं. आम्ही कुठंही तुम्ही काढून बघा, आम्ही कुठंही पाठिंब्याचं त्यांना बोललेलो नाही किंवा काय नाही. निधी दिल्याबद्दल त्याचे आभार मानण्यासाठी आलो होतो एवढाच विषय त्यावेळेला सांगितला. काय झालं, आम्हाला या ठिकाणी पालकमंत्र्यांचा सत्कार घ्यायचा आहे आणि पालकमंत्र्यांचा सत्कार घ्यायचा ह्या हिशोबानं आम्हाला निरोप होता, त्या हिशोबानं आम्ही त्या ठिकाणी आलो होतो. प्रेस पालकमंत्र्यांच्या ऑफिसमधूनच निरोप होता, तर त्या ठिकाणी आम्ही इथं आलो होतो फक्त त्यांचे आभार मानण्यासाठी. पाठिंबा द्यायचा उद्देश नव्हता. तुम्ही सर्वजण उपस्थित होता, त्यावेळेलाही मी पाठिंबा दिला नाही आणि आताही देत नाही. मागच्या रविवारी आम्ही काँग्रेस पक्षाचे नगरसेवक या ठिकाणी पालकमंत्र्यांनी आम्हाला वार्डात निधी दिला त्याबद्दल आभार मानण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो होतो. त्यांचे आम्ही आभार मानले आणि आभार मानल्यानंतर आम्ही या ठिकाणी गेलो, निघून गेलो. त्यानंतर सुरेश आवटी यांनी सर्व काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांचा पाठिंबा भाजपला आहे अशा पद्धतीचे या ठिकाणी भाष्य केलं, त्यांनी या ठिकाणी बाईट दिली. तर त्यांच्या या विधानाशी आम्ही कुठलाही काँग्रेस पक्षाचा नगरसेवक सहमत नाही. आम्ही काँग्रेस पक्षाचे होतो, काँग्रेस पक्षाचं आहे आणि काँग्रेस पक्षाचेच राहणार आहोत. काँग्रेस पक्ष जो कोणी उमेदवारी देईल, काँग्रेस पक्षाचे नेते जे काय म्हणून आदेश देतील, आम्ही त्याचा या ठिकाणी या येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचार करणार आहोत. त्यांच्या विजयासाठी आम्ही एक दिलानं काम करणार आहोत. भाजपच्या नगरसेवकांनी कोणाला पाठिंबा द्यायचा अथवा कोणाला नाही हे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी त्या नगरसेवकांचा विषय येतो. आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून एकसंघ आहे, एकसंघ राहणार, त्याबद्दल काय दुमतच नाही. मिरज पॅटर्न हा विषय तुम्ही आता मला जे सांगता, मिरज पॅटर्नचा विषय वेगळा आहे. मिरज पॅटर्न म्हणून नाही, आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून आमची काँग्रेस पक्षाची भूमिका ठाम राहील. आम्ही काँग्रेस पक्ष जो कोण उमेदवार देईल त्याच्या पाठीशी आम्ही ठाम राहणार आहोत. ह्या कसं आहे की आम्ही त्यांचे आभार मानण्यासाठी म्हणून या ठिकाणी आलेलो होतो. या ठिकाणी सर्व पक्षाचा ज्यांनी नगर जे दिलेला आहे, निधी दिलेला आहे, त्यामुळे सर्व पक्षाच्या नगरसेवकांच्या वतीनं आभार मानण्याचा त्यावेळेला विषय होता. पण प्रेस आहे अथवा या ठिकाणी पाठिंब्याचा विषय काही नव्हताच. आभार मानण्यासाठी म्हणून आम्ही आलो होतो, आभार त्यांचे मानले, तुमच्या समोरच आम्ही निघून गेलो.
खाडेसाहेब अन्य
आणि त्यावेळेलाही मी सांगितलं होतं की आम्ही कुठलाही पाठिंबा नाही, फक्त मी आभार मानण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. असं काय नाही, कसं आहे ते आले नसतील त्यावेळेला त्याने काय खुलासा केला किंवा काय आले नाहीत मला काय माहिती नाही त्याची, आणि त्याने आम्हाला ढकलायचं काय कारण नाही. आम्ही तेवढं सुज्ञ आहोत. आम्ही शेवटी कसं आहे की भारतीय आपली संस्कृती आहे, एखाद्याने आपल्याला मदत केली तर त्याचे आभार मानायचं, त्याला thank you म्हणायचं आपली स्वभाव हे आहे. त्यामुळं आम्ही इथं आभार मानण्यासाठीच आलो होतो. त्यामुळं पाठिंबाचा वगैरे काय प्रश्नच नाही. नाही, नाही, राष्ट्रवादीने कुठल्या आपल्याला काय सांगितलं नाही किंवा काय नाही. आम्ही या ठिकाणी त्यांचे आभार मानण्यासाठीच आलेलो होतो. राष्ट्रवादी यायचं नाही यायचं हा विषय त्यांचा होता.
बापू, भाजपचा आहे तो उमेदवार एक तुमचा काँग्रेससाठी देण्याचं चाललेलं आहे, त्याबाबत तुमची भूमिका काय असेल?
ते काय प्रश्न पक्षश्रेष्ठी जे काय भूमी निर्णय घेतील त्याच्यावर अवलंबून राहणार.
बरोबर आहे, पण तुम्ही तुम्ही एक नेते आहात, इथले अध्यक्ष आहात, इथल्या कार्यकर्त्यांची, सामान्य काँग्रेसच्या मतदारांची काय भूमिका
कार्यकर्त्यांच्या भावना काय?
आता मगाशी नाही, मी तुम्हाला तेच सांगतोय की ह्या पक्ष, हा मिरज विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसला सोडवण्यासाठी मी पक्ष मेळावा पण घेतला होता आणि त्या संदर्भातले विषय मी आपण जे जे काय मतं आहेत ती मतं सगळी मी पक्षश्रेष्ठींना कळवलेली आहेत वरती.
वरिष्ठांवर सांगणार नाही का?
बघा, आमची पण भूमिका तीच आहे. महाविकास आघाडी आमचे जे नेते जे उमेदवार देतील त्याच्या मागं आम्ही खंबीरपणे उभे आहोत. त्या मागच्या प्रेसमध्ये आता बापूंनी सांगितल्याप्रमाणेच की आम्हाला निरोप आलेला एक आणि इथं आलं झालं वेगळंच. त्यामुळं आमची भूमिका अजून हीच आहे, आम्ही काँग्रेस पक्षावर आणि काँग्रेस पक्षावर राहणार आहे.